नमस्कार मंडळी, welcome back to cooking party Marathi. जानेवारी महिना आलेला आहे, पण आपली थंडी काही कमी झालेली नाही, उलट वाढत चालली आहे. अशा थंडीमध्ये असे गरमागरम वाफाळलेले मोमो कुणाला नाही आवडणार, म्हणून मी आज तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आले आहे अगदी कमी साहित्यात घरच्या घरी आणि हेल्दी मोमोजची रेसिपी. ही रेसिपी अशी आहे जी छोट्या मुलांना काय मोठ्यांना सर्वांना आवडते आणि बाहेर खाण्यापेक्षा घरी करा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला वळूया कृतीकडे. सगळ्यात आधी मी दोन वाट्या इतका मैदा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता दोन वाट्या म्हणजे एक मोठा बाऊल भरून झालेला आहे. आता त्यामध्ये मी घातला आहे अर्धा चमचा एवढं मीठ. त्यासोबत मी यामध्ये घातलं आहे दोन चमचे इतकं तेल. आपल्याला हे सगळं साहित्य आधी कोरडं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ सगळीकडे एकत्र होऊन जाईल. तेल टाकल्याने आपला जो गोळा आहे पिठाचा तो अगदी छान मऊ राहतो आणि मोमो छान बनतात. आता थोडं थोडं पाणी घालून आपण याचा एक छान कणिक मळून घेऊया. तुम्ही बघू शकता मी सुरुवातीला अगदी कमी पाणी घातलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला असं मध्यम किंवा घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला याला थोडं तेल लावून आणखी दोन मिनिटांसाठी छानपैकी मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली कणिक जी आहे ती मऊ होईल व्यवस्थित. आपण दोन मिनिटं मळल्यानंतर याला कमीत कमी अर्धा तासासाठी रेस्ट करत ठेवूया. असं केल्याने जे पीठ आहे ते छानपणे मुरतं आणि जेव्हा आपण मोमोजसाठी पारी किंवा ती पोळी लाटतो ती तुटतसुद्धा नाही. चला मग आता सारण बनवूया. सारणासाठी एका कढईमध्ये मी दोन चमचे इतकं तेल घालून घेतलेलं आहे. तेल अगदी कमी लागतं आपल्याला याच्यासाठी. तेल तापलं की त्यामध्ये मी सगळ्यात आधी जिरं घातलं आहे, त्याचसोबत घातलं आहे बारीक चिरलेलं लसूण आणि किसून घेतलेलं आलं. तुम्ही आलं बारीक चिरले तरीही चालेल, किसलं तरीही चालेल. हे थोडं लाल झालं की यामध्ये आपण आपल्या बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालूया. हे सगळं छान एकजीव आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि लाल करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी बारीक चिरलेली शिमला मिरची सोबतच किसलेलं गाजर घातलं आहे. मी जवळजवळ एक पूर्ण मोठं गाजर आणि दोन शिमला मिरची घेतलेलं आहे. आपण यामध्ये आपल्या आवडीच्या भाज्या टाकू शकता. मोमोजवाले यामध्ये गोबी आणि गाजर टाकतात जास्तीत जास्ती, पण आपल्याला ज्या भाज्या आवडतात त्या आवर्जून घाला. मी यामध्ये नंतर यामध्ये दोन मोठ्या वाट्या भरून पत्ताकोबी बारीक चिरून घातलेला आहे. त्यासोबत आपण यामध्ये बारीक चिरून बीन्ससुद्धा घालू शकतो. आपल्याला हे सगळं मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. हे सगळं करताना आपल्याला आपली गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर यामध्ये मी तितकाच काळी मिरी पावडरसुद्धा घातलेली आहे. तिखट घालण्याऐवजी काळी मिरी पावडर घातली तर चव छान येते, पण तुमच्याकडे नसेल तर तिखट घाला. त्यानंतर मी यामध्ये एक टीस्पून इतकं सोया सॉस घातलेला आहे. मीठ टाकल्यामुळे सोया सॉस जरा कमी घेतलेला आहे.
सोया सॉसने रंग तर छान येतो पण चवसुद्धा बॅलन्स होते. हे सगळं एकजीव करून झालं की सगळ्यात शेवटी यामध्ये आपण घालूया एक चमचा इतकं विनेगर. विनेगर हे ऑप्शनल आहे, आपल्याकडे असेल तर घाला, नाही टाकलं तरीही चालेल. याच्या जागी थोडंसं टोमॅटो केचप घाला, चव छान येईल. सगळं आपल्याला फुल फ्लेमवरती छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करून यामध्ये मी बारीक चिरलेला कोथिंबीर घातलेला आहे. आपण हवे असल्यास ओल्या कांद्याची पातसुद्धा घालू शकतो, पण मला कोथिंबीरची चव जास्ती आवडते. सारण तयार झालं की त्याला गार करायला ठेवूया. आता आपण जो मैद्याचा गोळा तयार केला होता त्याला परत एकदा छानपैकी असं मळून घेऊया. तुम्ही बघू शकता गोळा छान असा मुरलेला आहे. तोपर्यंत आपण आपलं स्टीमर तयार करूया. तुम्ही स्टीमर नसेल तर कुठल्याही मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घालून त्यावरती अशी जाळी ठेवून त्याला गरम करायला ठेवू शकता. आपल्याला हे पंधरा ते वीस मिनटं छान पाणी गरम होतपर्यंत स्टीम करायला ठेवायचं आहे. आता तुम्हाला सोप्या पद्धतीने मी मोमोज कसे बनवायचे ते सांगते. मी सगळ्यात आधी एक मोठी पोळी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता पोळीसाठी आपण जसा गोळा करून घेतो त्याला चापट करून तशी याची एक पोळी तयार करून केलेली आहे. पोळी आपण खूप पातळ पण नको आणि खूप जाडी पण नको. जाडी झाली तर आपले मोमोज जे आहे ते खायला आपल्याला चांगले वाटणार नाही आणि पातळ झाली तर ते तुटतात. म्हणून मी अगदी जाडी पण नाही आणि अगदी पातळ पण नाही, मध्यम अशी पोळी करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता छान मोठी अशी पोळी तयार झालेली आहे. आता मी ग्लासच्या सहाय्याने याचे छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घेतल्या. पुऱ्या म्हणा किंवा आपल्या मोमोजचं कवर, आपल्याकडे वाटी असेल तर वाटीने सुद्धा करू शकता. ज्यांना असं नाही करायचं ते छोटे छोटे गोळे करून त्याची पोळीसुद्धा लाटू शकतो, पण त्यात वेळ बराच जातो, म्हणून मी ही अगदी कमी वेळात होणारी पद्धत सांगितली. आता तुम्हाला मी दोन प्रकारचे मोमोज दाखवणार आहे, आकार आणि वेगळ्याचे. तुम्ही बघू शकता आधी आपण साधा एक चम्मच सारण यामध्ये भरून घेतला आहे आणि मोदकाप्रमाणे याला असं भरून छान मोदकाचा आकार दिलेला आहे. ही सगळ्यात सोपी पद्धत झाली. अशा प्रकारे बाकी सगळे मोमोज करून घ्या. आता ही तुम्हाला दुसरी पद्धत सांगते, ही त्याहूनही सोपी आहे. ही जरा पारी मी मोठी लाटून घेतलेली आहे. यामध्ये चमचाभर सारण घालून करंजीसारखं याला करून घेतलेलं आहे. ही सोपी असल्यामुळे ही करायला सोयीस्कर आहे. आता दोन्ही टोक याचे आपण जोडून घेऊया. दाखवल्याप्रमाणे असं याला चिकटून घ्या. बघा आकार पण दिसायला छान आहे आणि आणि कमी वेळात होणारा. आपले मोमोज आता तयार झालेले आहे. स्टीमरसुद्धा रेडी झालेला आहे. आता त्या जाळीला मी छानपैकी तेल लावून घेतलं आहे, म्हणजे आपले मोमोज खाली चिकटणार नाही, तुटणारसुद्धा नाही. सगळे मोमोज ठेवले की पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपण याला छान असं फुल फ्लेमवरती स्टीम करून घेऊया. हातगाडीवाले जे मोमोज करतात ते आधी शिजवून ठेवतात आणि वेळेवरती मग परत ते शिजवून आपल्याला देतात, त्यामुळे ते थोडे प्री कुक असतात. पण मी हे पंधरा मिनटं एकत्र शिजवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. यासोबत मी बाकी मोमोजसुद्धा बनवून घेतले.
कारण एकदा सगळे खायला लागले की ते पटापट संपतात आणि अशा थंड वातावरणामध्ये कोणाला नाही आवडणार. मोमोजसोबत मी घरी केलेली टमाटोची चटणी सर्व केली होती. त्यासोबत हातगाडीवाले जसे मो मेयोनीज देतात तसं दिलं होतं. मुलांना हे बघायला आणि खायला तर खूप आवडतात. जसं बाहेर मिळतं तसं घरी मिळालं तर बाहेरचं मागणारसुद्धा नाही. आपल्याला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि पूर्ण रेसिपी बघत राहा. प्लीज लाईक, शेअर आणि subscribe. Thank you. Keep watching.